राधे राधे. गेले 8-10 दिवस ना पहाटे 3 ते 5 मध्ये माझी झोप उडवत होती. काय कधी 3:15, कधी 4:15, कधी 4:30, कधी 4:10 अशी म्हणजे नेहमी आपोआप जाग यायची. तर बऱ्याच ठिकाणी मी वाचलं की तुम्हाला वॉशरूमला जायचं असेल तर जाग येते, पण मला तसं पण नव्हतं. वॉशरूमला वगैरे काय जायची इच्छा नव्हती, तरी त्यावेळेला जाग येते. आज पण आली मला. तर मी म्हटलं असं का होतंय, काय आहे म्हणजे ह्याच्यामागे काहीतरी संकेत आहे, काहीतरी आहे जे आपण जाणून घेतलं पाहिजे. एखाद दिवस झालं तर ठीक आहे, पण रोज होतं म्हणजे नक्कीच काय आहे ते मला बघायची खूप म्हणजे वाचायचं, काहीतरी जाणून घ्यायचं अशी माझी इच्छा होती. पण त्यावेळेला जेव्हा मी ते सगळं वाचलं तेव्हा मला म्हणजे खूप छान वाटलं. कारण ह्या वेळेला म्हणजे रात्र संपलेली असते, आणखीन झुंझुमझू पहाटेची सुरुवात झाली असते. त्यातला मधला जो ब्रह्ममुहूर्त असतो तो अत्यंत शुभ असतो, अत्यंत चांगला असतो. आणि तुम्ही समजा तुमच्या बाल्कनीत वगैरे जाऊन जर का असा श्वास घेतला तर इतकं फ्रेश वाटतं, कारण पूर्ण ब्रह्मांड एकदम म्हणजे जागृत असतं, आणखीन अगदी निर्मळ असतं, आणखीन पोल्युशन वगैरे काही नसतं, म्हणजे कमी असतं फार. त्यामुळे अगदी आपल्याला पण फ्रेश वाटतं. आणि असं म्हणतात त्यावेळेला ब्रह्मांडच परमोच्च कोटीला असतं. आणि अशा वेळेला काही ठिकाणी मी वाचलं की आपले जे पूर्वज असतात ते आपल्याला काहीतरी चांगलं सांगायला जातात आणि हे शुभ संकेत आहे. यात काहीही घाबरण्याचं, वाईट वाटण्याचं, दुःखी होण्याचं किंवा आता काय होणार आपलं असं काही नसतं. हे सगळं चांगलंच असतं. यात कुलदैवता आपल्याला, असं मी वाचलं ते मी तुम्हाला सांगते, आशीर्वाद द्यायला येतात. पण ह्या वेळेला एक सगळ्यांनी एकच सांगितलं ते इतकं चांगलं की त्यावेळेला ओम नमः शिवाय हा जप करावा. आणि किंवा मग मी तो तर करतेच, आणि झोप येईपर्यंत, कारण एवढ्या लवकर उठून काय करणार, मग झोप येईपर्यंत मी कृष्णाय वासुदेवाय जो माझा आवडता मंत्र आहे तो म्हणते. पण ओम नमः शिवाय तर जरूर म्हणावं, त्याने आपल्याला खूप खूप फायदा होतो, कारण मन शांत होतं. आणखी असं म्हणतात की पॉझिटिव्हच होतं. ह्याच्यात तुम्हाला समजा काही आपल्यासाठी, कुटुंबासाठी, कशाहीसाठी प्रार्थना करायची असेल ना तर ती पॉझिटिव्हच करा. कारण काही जण कसे म्हणतात ते मी तुम्हाला सांगते, जे which is not correct. मला आजारी पडायचं नाही. आता एक लक्षात ठेवा, ब्रह्मांडाला नाही, नो, निगेटिव्ह समजत नाही. मग आजारी पडायचं नाही जातं, मग तुम्ही आजारी पडता. त्यामुळे आजारी पडायचं नाही असं नाही करायचं. मला नेहमीच आरोग्यदायीच राहायचं आहे, मला पूर्ण तब्येत माझी चांगलीच असली पाहिजे किंवा मला गरीब राहायचं नाही असं नाही म्हणायचं. नेहमी निगेटिव्ह येईल असं काहीच तुम्ही बोलू नका, कारण ब्रह्मांड पॉझिटिव्ह घेतं, त्यांना चांगलं वाईट कळत नाही. आजारी पडायचं एवढंच घेतं, नाही जातं. आणि मग आपल्याला सारखं वाटतं की आपण आजारी होत, आजारी होत. हे अगदी महत्त्वाची गोष्ट लक्षात ठेवा. जर का कुठलीही त्यावेळेला प्रार्थना केली तर ती पॉझिटिव्ह करा आणि अत्यंत चांगलं आहे 3 ते 5 जाग येणं, काही वाईट नाही. सगळं मी वाचलं ते अतिशय चांगलं शुभ वाचलं, त्यामुळे आता मला जाग आली तरी पहिल्यांदा मला वाटलं पत्ता काय माहीत नाही, आता 1-2 दिवस नाही, आज 10 दिवस झाले मी 3 ते 5 जागते म्हणजे काय, तर खूप चांगलं असतं. म्हणजे आणि म्हणजे जवळजवळ ब्रह्मांडाची ऊर्जा ही आपल्या हृदयात सामावते असं पण काहींनी म्हटलेलं आहे. आणि पॉझिटिव्ह होतं सगळं आपलं नेचर आणि आपले विचार पण पॉझिटिव्ह होतात त्या वेळेला उठून जर का आपण जप केला किंवा प्रार्थना केली तर. आता मी जे लिहिलं आहे की कधी कधी काय होतं, प्रत्येक ग्रहाची महादशा चाललेली असते किंवा काही ग्रह आपल्या बरोबर नसतात, तर त्याच्याबद्दल मी सांगणार आहे. पण शेवटी मी जसं नेहमी अनेक व्हिडिओमध्ये म्हटलेलं आहे की आपलं जे नशिबात ब्रह्माने लिहिलं आहे, भाग्याने लिहिलं आहे, ते आपण बदलू नक्कीच शकत नाही. काही करा, नामजपाने आपल्याकडे जर का प्रॉब्लेम येणार असतील तर ते सहन करायची ताकद येते किंवा ते आपण माइल्ड करू शकतो. त्याचं एक उदाहरण मी तुम्हाला देते, फार सुंदर उदाहरण आहे की एखादं जे आहे ते घडणारच आहे, ते ब्रह्माने लिहिलं आहे, ते कोणी बदलू शकत नाही. तर पार्वतीची एकदा हात बघायला नारद मुनी येतात आणि ते सांगतात की एक म्हणजे गळ्यात सर्प वगैरे असलेला, अंगाला भस्म लावलेला असा अघोरी माणसाची तिचे लग्न होणार आहे पार्वतीचं. तर तिची आई घाबरते, ती म्हणते नाही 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 नाही, काय वाटेल तर झालं तर मी अशा माणसाची पार्वतीचं लग्न करून देणार नाही. त्यावेळेला नारद मुनी म्हणतात ब्रह्माने लिहिलेलं त्यापेक्षा ती गेली तरी चालेल. तर ते म्हटले ते होणं शक्य नाही, ब्रह्माने जे लिहिलं आहे ते फायनल आहे, त्याच्यात बदल होणार नाही. पण एक तुम्ही करू शकता, कळलं की नाही, की जप करून तप करून तुम्ही शंकराला प्राप्त करू शकता. ज्याच्या गळ्यात पण साप आहेत, अंगाला भस्म आहे, तरीही तुम्हाला माहिती आहे की तो येते किती देव म्हणून देवाधिदेव आहेत आणि पूज्य आहेत. त्यामुळे त्याप्रमाणे पार्वतीने तप केलं ते तुम्हाला माहितीच आहे की. आणि शंकराला आपला पती म्हणून स्वीकारलं. म्हणजे ते आपल्या नशिबात असेल ते जरी चुकलं नाही तरी आपण त्याचे सोल्युशन्स तर काढूच शकतो. तर मी आता एक एक ग्रहाचं वगैरे सांगते तुम्हाला, बघा पटतंय का. आणि समजा एखादं त्याच्यावर उपाय सांगितल्यामुळे समजा अमकं आहे तर आपण अमकं केल्याने आपल्याला शांती येते, ते कमी तरी होतं. भोगायला तर लागणार, तर भोग कमी होण्याचे जर का आपण प्रयत्न केला तर काय हरकत आहे. जे सूर्य म्हणजे तुम्हाला माहिती आहे ते पिता आहेत, ते राजा आहेत, त्यामुळे ते प्युअर असतात, कर्तृत्ववान असतात, कळलं की नाही. आणि असे लोक असे असतात, सूर्य हा असा असतो ज्या, आणि त्याची जर का तो जर का खराब असेल, त्याची जर महादशा चालू असेल किंवा खराब असेल तर काय होतं, ह्याच्या विरुद्ध होतो. म्हणजे तो म्हणजे फार तापट निघतात, नंतर खूप म्हणजे सतत चीड होते. असं सगळं जेव्हा होतं त्यावेळेला समजायचं की आपला सूर्य खराब आहे. अशा वेळेला काय करायचं, मेन म्हणजे आपल्या वडिलांच्या पाया पडायचं. बाय चान्स कुणाचे वडील नसतील वगैरे असं काय असेल तर ओल्ड एज होममध्ये जाऊन तिकडच्या लोकांची सेवा करून त्यांचे जरी आशीर्वाद घेतले तरी खूप आपल्याला फायदा होतो. नाही आणि शिवाय सकाळी उठून सूर्याला नमस्कार करणं किंवा सूर्याला अर्घ्य देणं ते तर अत्यंत चांगलं आहे. जर का लगेच सूर्य येतं आणि ओम आदित्याय नमः असा जप केला तरी सूर्य आपल्याला शांत, सूर्य शांत होतो आणि आपल्याला त्याचे जे ताप आहे तो कमी होतो. आता चंद्र, चंद्र म्हणजे आई, चंद्र म्हणजे राणी, चंद्र म्हणजे पाणी, चंद्र म्हणजे शांतता, म्हणजे हेच सगळे त्याचे गुण आहेत, तुम्हाला माहितीच आहे, कळलं. त्यामुळे सारखं म्हणजे पाणी पिणं चांगलं, आईची सेवा करायची, हे तर म्हणजे अगदी ते लिहायची पण गरज नाही, ते सहज आहे की जिथे आईला आपण प्रसन्न करतो, वडिलांना प्रसन्न करतो, जिथे त्यांचे आशीर्वाद घेतो, त्यांची सेवा करतो, तर आपल्याला पुण्य मिळतंच, कळलं. किंवा काय, आणि शिवाय काय करायचं माहिती आहे, किंवा न म्हणता शिवाय म्हणते की शिवाय काय करायचं माहिती आहे की तुम्ही जे पाणी पिता त्याच्यात एक थेंब गंगाजल घालायचं. गंगाजल पण नसेल तर आपण पूजा करताना पाणी घेतो, त्यातलं पाणी थोडं आपल्या पाण्याच्या ह्याच्यात घालावं, म्हणजे चंद्र पण शांत होतो. आणि समजा तो चांगला नसेल कधी ते सूर्य किंवा प्रत्येक ग्रह हा चांगला पण असतो, वाईट पण असतो. मग जेव्हा तो असा असेल त्यावेळेला दशा चांगली नसेल त्या म्हणजे सूर्य खराब, चंद्र खराब असेल तर तुम्ही काय करायचं की आईची सेवा किंवा आईच्या वयाचे जे वृद्ध बायका आहेत त्यांची सेवा केली तरी तुम्हाला त्याचं पुण्य मिळतं. म्हणजे जो जो खराब असलेला चंद्र असतो, सूर्य असतो, तो जरा शांत व्हायला मदत होते. आता मंगळ, मंगळ म्हणजे सेनापती. मंगळाला ते कर्तृत्ववान असतात, शूर असतो, पण तो जर चांगला असेल तर सगळं, पण समजा चांगला नसेल म्हणजे जेवढा तर ते आपण तो माणूस ना, मंगळ ज्यांचा खराब असेल तो माणूस जरा आळशी असतो, जरा भांडतो जिकडे तिकडे, असं त्याला समजा त्याचा मंगळ खराब आहे. अशा वेळेला काय करायचं की हनुमान चालीसा म्हणायची, आणखीन नाहीतर ते फायटर असतात, हनुमान चालीसा, मारुतीच्या मंदिरात जाऊन त्यांना शनिवारी वगैरे नमस्कार करायचा, तेव्हा मंगळ. प्रत्येकाचे उपाय मी सांगते, हे जमले तर करा. म्हणजे आपल्या लक्षात आलं की बाबा आपला मंगळ खराब आहे, आपला सूर्य खराब आहे, चंद्र खराब आहे, तर आपल्याला हे उपाय करायचे. बुध, बुध बुध म्हणजे राजकुमार. कारण हे लोक ना ह्याने का वयापेक्षा कमीच दिसतात. त्यांची वाणी अतिशय चांगली असते, नुसती वाणी नसते, ते कम्युनिकेशन स्किल चांगलं असतं, म्हणजे दुसऱ्यांचं पण तेवढंच आनंदाने ऐकतात जेवढं आपण बोलतात. आणि तो जर बुध खराब असेल तर याच्या विरुद्ध म्हणजे कसं वाणी एकदम अपमान करणार, कोणाला काही म्हणणार, कोणाचं ऐकून घेणार नाही, कळलं की नाही. नंतर वाणीच, मग अशा वेळेला काय करायचं की आपण आपल्या लक्षात आलं पाहिजे की आपला बुध खराब आहे, आपण उगाच रागवतोय, लोकांचा अपमान करतोय, तर आपण शांत राहिलं पाहिजे, वाणी सुधारली पाहिजे आपली, कळलं. नंतर स्वतःवर काम केलं पाहिजे की आता मी किती राग आला तरी वाईट बोलणार नाही, कारण आपला मूळ गुण काय आहे की कम्युनिकेशन स्किल आणि वाणी चांगली, मग ती कशाला खराब करायची, आपल्या लक्षात आलं पाहिजे आणि आपण केलं पाहिजे, कळलं. नंतर विष्णू सहस्रनाम म्हटलं पाहिजे, त्यांचं बुध खराब आहे असं त्यांना वाटलं. गुरु, गुरु म्हणजे तर बृहस्पती, बृहस्पती म्हणजे गुरु, आपल्या सगळ्यांना ज्ञान देणाऱ्या, आपल्याला धन, संतान, बुद्धी, पिता, गुरु, हे सगळं ते गुरुचंच लक्षण आहे. हां, तर असे जेव्हा त्यांचं गुरु ज्यांचा चांगला असतो ना, ते सगळ्यांना चांगला सल्ला देतात, सगळ्यांशी चांगलं बोलतात, सगळ्यांना योग्य मार्गदर्शन करतात. आणि ज्यांचा खराब असेल तर बरोबर ह्याच्या विरुद्ध होतं लोकांच्या, तेव्हा आपल्या लक्षात येतं की आपल्याला का असं होतं आहे, तेव्हा लक्षात आलं पाहिजे की आपला गुरु खराब आहे. म्हणजे त्यांच्या बोलण्यात वजन नसतं, ते काही बोलले तरी लोक जसे गुरु चांगला असला की जसं अगदी आनंदाने ऐकतात त्यांचं आणि त्यांचं मार्गदर्शन घेतात, तसं गुरु खराब असला तर आपण खूप चुकीचं बोलतो. नंतर हां, आता अशा त्यांचा गुरु खराब आहे, त्यांनी काय करायचं माहिती आहे का? आपल्यापेक्षा जे लहान आहेत, म्हणजे आता तुम्ही बॉस असाल तर आपल्या खालचे लोक, आपल्या घरी जर आपण असू तर आपल्या घरी जे काम करतात त्यांना प्रेमाने वागायचं, त्यांना मान द्यायचा, कळलं की नाही? त्यांचं योग्य क्रेडिट त्यांना द्यायचं, त्यांना कारण त्यांचा अपमान आपण करायचा नाही, हे लक्षात ठेवलं की आपोआप तो गुरु चांगला होतो. हे म्हणजे मी जे दुसरं सांगते ना ते चांगलं होण्याचं की त्याने आपलं गुरु चांगला होतो, वाणी चांगली बोलली की आपला बुध चांगला होतो, कळलं की नाही? असं मी ते सांगते. शुक्र म्हणजे असं म्हणतात की दैत्यांचा देव शुक्र, पण शुक्र म्हणजे विलास, शुक्र म्हणजे सौंदर्य, शुक्र म्हणजे अगदी लक्झरी लाईफ आवडणारे हे शुक्रच असतात. त्यामुळे त्यांना नेहमी असंच सगळं चांगलं आवडतं. आता खराब जर असेल तर मुख्य म्हणजे घर घाण, त्यांचं शुक्र लोक ना स्वच्छ ठेवतात. शुक्र ज्यांचा चांगला असतो ते स्वतः सुंदर राहतात, कपडे छान घालतात, छान छौकीची जरी आवड असली तरी त्यांची घरं पण स्वच्छ असतात. अगदी टापटीप लागते, इकडे तिकडे फेकलेल्या गोष्टी त्यांना आवडत नाहीत. ज्या वेळेला आपल्या असं वाटतं जाऊ दे काय आवरायचं, त्यावेळेला डोक्यात आलं पाहिजे की आपला बहुतेक शुक्र खराब आहे. आणि अशा लोकांचा एक छान म्हणजे शुक्र पुरुषांचा ज्यांचा खराब असेल त्यांनी बायकोचे खूप प्रेमाने वागावं, तिची म्हणजे तिचं कौतुक करावं. आणि असं म्हणतात की तिला अगदी फुलासारखं जपावं, म्हणजे शुक्र चांगला होतो. शनी म्हणजे तुम्हाला माहितीच आहे, तो संत आहे, तो न्यायाधीश आहे, पण तो जरा आळशी आहे आणि खूप उग्र आहे, कळलं की नाही? कारण नंतर खूप तो स्ट्रगल करवतो, पटकन कुठलं यश देतो ते खूप देतो, पण त्यासाठी तुम्हाला भरपूर मेहनत करायला लागते, पटकन यश मिळत नाही त्यांनी, कळलं काय? आणि कोणाचाही आपल्या खालच्या लोकांचा, शनी म्हणजे तो जरी जज असला तरी मेक शुअर की तुम्ही आपल्या खालच्या लोकांचा अपमान करणार नाही, त्रास नाही. आणि ह्या लोकांचं मॅनेजमेंट चांगला असेल ना शनी, तर मॅनेजमेंट खूप छान असते, कळलं? आणखीन हे लोक जसा बुध वयापेक्षा लहान दिसतात, तसे शनीचे लोक असतात ना ते वयापेक्षा मोठे दिसतात असतात त्यापेक्षा, कळलं? आणि ह्या लोकांनी हनुमानाची आराधना करावी, कृष्णाची आराधना करावी आणि त्यामुळे त्यांचा शनी शांत होतो, चांगला होतो. राहू म्हणजे नेटवर्किंग. आज जे सगळं आहे ते नेटवर्किंग राहूच आहे, कळलं की नाही? सोशल मीडिया, AI हे जे सगळं आहे ते राहूच आहे. राहूच्यामुळे हे सगळं होतं आहे, कळलं की नाही? नंतर ह्यांचे ना दुर्गा की आराधना म्हणजे मा दुर्गाची आराधना केली पाहिजे, त्यांनी पूजा केली पाहिजे. आणि मंदिर घरातलं जे देऊळ आहे, घरात ज्याची पूजा करतात ते देवघर आहे, ते नेहमी ह्या लोकांनी साफ ठेवावं, म्हणजे त्यांचा राहू पण शांत होतो. केतू म्हणजे स्वतःच्या विश्वास दंग असतात, कळलं की नाही. अध्यात्म, केतू म्हणजे अध्यात्म, तुम्हाला माहितीच आहे, कळलं. ते लोक चांगले ज्योतिषी असतात. जे तर आणि शेती म्हणजे गणेश पूजा करावी, अथर्वशीर्ष म्हणावं त्यांनी, कारण त्यांचा जर का केतू चांगला नसेल तर डिप्रेशनमध्ये जातात ते लोक, कळलं की नाही. आणि की जर काही व्यसनाधीन होऊ शकतात, नंतर एकलकोंडे होऊ शकतात. तर त्यांनी गणपतीची आराधना करून अथर्वशीर्ष म्हटलं की त्यांचा केतू शांत होतो, चांगला होतो. जसं ते प्रत्येक ग्रह कधी खराब कधी चांगले असतात. खराब असले तर कसं ओळखायचं आणि काय त्याचे उपाय, छोटे छोटे उपाय आहेत, आपण करतोच ना देवाचं, त्यात थोडंसं एखादं वाढवायचं आहे, त्यामुळे छान आपलं लाईफ चांगलं जातं. त्यामुळे नक्कीच ह्या सगळ्याचा विचार करूया आपण. आणि राधे राधे.